नमस्कार. लाडकी बहीण योजनेसाठी महिला ताटकडल्या, ई-केवायसीसाठी महिला रात्रभर रांगेत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील विदारक चित्र. राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र त्यासाठी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. मात्र आदिवासी भागात बँकांची संख्या कमी असल्याने मोठ्या प्रमाणात शहादा येथील सेतू केंद्र व बँकांच्या बाहेर रांगा लागत आहे. ग्रामीण भागातून येऊन काम होत नसल्याने आणि दररोज येणे जाण्यासाठी होणारा खर्च परवडणारा नसल्याने घरून भाकरी बांधून आदिवासी महिला बँकांच्या बाहेर मुक्कामी थांबत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. सरकारने एखादी योजना आणताना संपूर्ण यंत्रणा उभारावी, तसेच गाव पातळीवर उपाययोजना करणे अपेक्षित असताना आदिवासी भागातील महिलांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे वास्तव आहे. केवायसी करण्यासाठी राज्य सरकारने उपाययोजना करणे गरजेचे आहे. मात्र तसे होताना दिसून येत नसल्याने साधारणतः मागील महिन्यांपासून बँकांमध्ये महिलांची प्रचंड प्रमाणात गर्दी होताना दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खाते असलेल्या बँकेत ई-केवायसी करावी लागत आहे. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी बँकेची खाते उघडले आहेत, मात्र केवायसी नसल्याने आता केवायसी करण्यासाठी बँकांच्या बाहेर रात्रीपासून मोठ्या रांगत लागत आहेत. मात्र बँकांमध्ये होणारी गर्दी मोठी असल्याने अनेकांना रिकाम्या हाताने परत जावे लागत आहे. दरम्यान दररोज येऊन परत जाणे आणि आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्याने अनेक महिलांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी बँकांच्या बाहेर मुक्कामी राहण्याचा पर्याय निवडला आहे. यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरे जावे लागत आहे. रात्रभर ताटकळत बसणे, त्यात डास झोपू देत नाही, अशी प्रतिक्रिया महिला आता देऊ लागल्या आहेत. यावर प्रशासनाने महिलांची अडचण सोडवण्यासाठी गरज आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
12 बजते के 11 बजते बैठने को? नंबर कब लगता? अभी सुबह 11 बजते के 2 बजते? 8 बजे से हम आए के बैठे यहाँ। 8 बजे से नंबर लगा के बैठे हैं यहाँ।